नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. प्रत्येकाला वाटतं की माझी इच्छा आहे ती पूर्ण व्हावी. इच्छा पूर्ण होण्यासाठी अनेक जण धावपळ करत असतात, पण इच्छा पूर्ण होती असं नाही. अहो मंडळी, तुम्ही खूप उपाय केले, खूप सेवा केली, पण तरी देखील तुमची इच्छा पूर्ण झाली नाही. मी तुम्हाला अगदी साधा आणि अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. उपाय अगदी साधा सोपा आहे, पण तुमची तात्काळ जी इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. तो उपाय कोणता आपण ते जाणून घेऊ. पण त्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. बघा मंडळी, आपल्याला न चुकता ही सेवा रोज पूर्ण एक आठवडाभर करायची आहे. आपल्याला देवाजवळ बसायचं आहे, आसन टाकायचं आहे. आसनावर बसल्यावर आपल्याला उजव्या हातामध्ये थोडीशी साखर घ्यायची आहे. साखर घेतल्यानंतर आपल्याला डोळे बंद करायचे आहे आणि मनामध्ये तुमची जी इच्छा आहे ती देवाकडे मागायची आहे. आणि त्यानंतर जी इच्छा आहे ती तीन वेळा स्पष्टपणे मनातल्या मनात बोलायची आहे. आणि त्यानंतर अकरा वेळेस जो मंत्र आहे तो मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. मंत्र पुढील प्रमाणे: ओम इच्छा पूर्ते नमः, ओम इच्छा पूर्ते नमः, ओम इच्छा पूर्ते नमः हा मंत्र बोलायचा आहे. आणि त्यानंतर जी साखर आहे हातातली ती मुंगायला खायला घालायची आहे. बघा, फक्त एक आठवडा हा उपाय करून बघा, आपल्या कुठल्याही कामात अडथळा जो आहे तो दूर होईल आणि कुठून ना कुठून जो भगवंत आहे ती आपली मदत करणार आहे. यासोबतच अतिशय सोपा पण अतिशय प्रभावी उपाय आहे, निश्चित करावा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.